एक घटस्फोटित पत्नी घटस्फोट झाल्यानंतर 10 वर्षांनी अचानक आपल्या सासरी पोहोचते. गावातील लोक तिला पाहून आणि ओळखून हैराण होतात. पतीही तिला पाहून आश्चर्यचकित होतो की 10 वर्षांनंतर माझी पत्नी सासरी का आली आहे. लोक जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा तिचं उत्तर ऐकून तेही चकित होतात की अशी पत्नी आजच्या काळात कुठे मिळते. जेव्हा तुम्ही ही कहाणी पूर्ण ऐकाल तेव्हा त्या घटस्फोटित पत्नीचं कौतुक कराल, जिने 10 वर्षाच्या वनवासानंतर आपल्या सासर आणि उद्ध्वस्त घराला पुन्हा उभं केलं. पतीसह तिने जे काही केलं ते ऐकून तुम्हीही तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये द्याल. नमस्कार, ही कहाणी आहे मध्य प्रदेशमधील इंदूर या गावातली, जिथे नंदिता आणि विवेकची ही घटना घडली. विवेकच्या गावात एक छोटंसं दुकान होतं. नंदिता गावातलीच रहिवासी होती आणि तिचे वडील शेतकरी होते. या दोघांचं लग्न ठरवण्यात आलं, कारण नातेवाईकांनी सांगितलं की मुलगा एकुलता एक आहे. त्यांनी म्हटलं, लग्न लावून द्या, ती आनंदी राहील. नंदिताच्या वडिलांनाही वाटलं की माझ्या 3 मुली आणि 2 मुलींपैकी मोठ्या मुलीचं लग्न करायला हवं. विवेकच्या कुटुंबात फक्त त्याची आई होती. विवेकच्या आईनेही कोणत्याही प्रकारची मागणी केली नव्हती. तिला फक्त एक चांगली सून हवी होती, जी घर सांभाळेल आणि त्यांच्या मुलासाठी जेवण बनवेल. लग्न होतं, पण काही दिवसांनी त्या कुटुंबाच्या समस्या सुरू होतात. सुरुवातीला सर्व काही व्यवस्थित चाललं होतं, कारण विवेककडे स्वतःचं दुकान आणि बरीच जमीन जुमला होती, जी त्याच्या वडिलांनी उभी केली होती. त्याला फक्त ती सांभाळायची होती. नंदिता जी लहानपणापासून शिवणकामाची जाण होती, तिने घरीच शिवणकाम सुरू केलं. यामुळे तिची चांगली कमाई होऊ लागली. विवेकची आई खूप चांगली होती आणि नंदिताला पूर्णपणे साथ देत होती. काही काळानंतर एका वर्षाच्या आत नंदिता गरोदर होते. नंतर एका मुलाचा जन्म होतो आणि घरात आनंदच आनंद पसरतो. पण या आनंदातही नंदिताच्या आयुष्यात दुःखाची सावली येऊ लागते. विवेकला दारू आणि व्यसनाची सवय लागते. आता नंदिता आणि तिची सासू दोघीही चिंतेत राहू लागतात. सासू विवेकला सांगते, घरात मुलगा झाला आहे, नातू झाला आहे आणि तुम्ही अशा प्रकारचे दारूचे व्यसन का लावून घेतले आहे? दारू आणि मित्रांच्या चक्रात विवेक दुकानाकडे लक्ष देत नव्हता. त्याचे मित्र दररोज पार्टीच्या नावाखाली त्याला बोलावून घेत आणि त्याच्याकडून पैसे काढत. आजूबाजूचे लोक जे विवेकच्या समृद्धीमुळे जळत होते त्यालाही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्नात होते. नंदिताने खूप समजावण्याचा प्रयत्न केला. तिने म्हटलं, आपला एक मुलगा झाला आहे, कमीत कमी त्याच्यासाठी तरी काम सांभाळा, माझ्यासाठी आणि स्वतःसाठी विचार करा. पण विवेक ऐकायला तयार नव्हता. एके दिवशी नंदिताने विवेकला रोखण्याचा प्रयत्न केला. तिने म्हटले, जर दुकान उघडायचं नसेल तर घरातच राहा, बाहेर जाऊ नका. रागाच्या भरात विवेकने तिच्या डोक्यावर जोरात प्रहार केला. नंदिता खाली कोसळली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागलं.
शेजाऱ्यांनी तिला रुग्णालयात पोहोचवलं, पण विवेकला काहीही भान नव्हतं. तो आपल्या पार्टीत व्यस्त होता. रात्री नशेत धूत होऊन घरी आला आणि इकडे नंदिता वेदनेने तडफडत होती. काही काळानंतर नंदिताला समजलं की आता काहीही ठीक होणार नाही, तर ती आपल्या मुलाला घेऊन आपल्या माहेरी निघून गेली. इंदोरहून आपल्या गावात पोहोचून नंदिता म्हणते, आता मला कुठेही जायचं नाही. तिचे वडील तिला खूप समजावतात, पण ती तिथून जात नाही. तिची सासूही तिच्या गावाला येते आणि तेव्हा नंदिता म्हणते, सर्वप्रथम आपल्या मुलाला सुधारा, मग मी येईन. दिवसागणिक विवेक आणखी बिघडत होता. काही काळानंतर नंदिताच्या घरच्यांनी विवेकला बोलावलं. त्यांनी म्हटलं, जर तुला माझ्या मुलीसोबत राहायचं असेल तर चांगल्या प्रकारे राहा. नंदिताही म्हणते, आपला मुलगा आता 1 वर्षाचा होणार आहे आणि तुझ्या या वागण्यामुळे तुझी दुकानं बंद होण्याच्या मार्गावर आहेत. तुझे मित्र तुला उद्ध्वस्त करून टाकतील, हे समजून घेण्याचा प्रयत्न कर. पण विवेक उत्तर देतो, ते माझे शत्रू नाहीत, मित्र आहेत. त्यांच्याबद्दल काहीही वाईट बोलू नकोस. नंदिता म्हणते, जर तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर तुला माझ्या पद्धतीने राहावं लागेल. पण विवेक म्हणतो, तुला माझ्या पद्धतीने राहावं लागेल. नंदिता जी 12वीपर्यंत शिकलेली होती, त्या दिवशी ठरवते की आता विवेकसोबत राहू शकत नाही. ती विभक्त होण्याचा निर्णय घेते आणि कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल करते. काही काळानंतर, कारण एक मुलगाही होता, कोर्ट विवेकला दरमहा मुलासाठी 8,000 रुपये देण्याचा आदेश देते. त्याशिवाय त्याला 10-12 लाख रुपये द्यावे लागतात. विवेककडे चांगली प्रॉपर्टी होती. नंदिता त्या पैशांचा वापर करून बुटीकचा व्यवसाय सुरू करते. तिला शिवणकामाचे ज्ञान होते, म्हणून तिने एका छोट्या शहरात 2-3 शिवणकामाच्या मशीन खरेदी केल्या आणि काही मुलींना कामावर ठेवलं. ती बुटीकचा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालवू लागते. काही दिवसांनंतर तिचा मुलगा मोठा होतो आणि ती त्याला शाळेत पाठवते. आता नंदिताचं आयुष्य तिच्या पद्धतीने चालू लागलं होतं. ती पूर्ण कुटुंबाची जबाबदारी उचलू लागली. दुसरीकडे विवेक आपल्या आयुष्यात मस्त होता. हळूहळू नंदिताचं शिवणकाम प्रसिद्ध होऊ लागलं. दूरदूरहून लोक लग्नाचे कपडे, सूट सलवार वगैरे शिवायला घेऊ लागले. तिने आणखी 2-3 दुकानं उघडली आणि जमिनीही खरेदी केल्या. जसजसा वेळ पुढे जात होता, 2-3 वर्षात नंदिता लाखो रुपये कमवू लागली. तिच्या वडिलांनी तिला दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला, पण नंदिताने नकार दिला. तिने म्हटलं, नाही बाबा, मला आता दुसरं लग्न करायचं नाही. नंदिताचा मुलगा हळूहळू मोठा होत होता. घटस्फोटाला 5 वर्ष पूर्ण झाली होती. नंदिताने तिच्या आयुष्यात खूप सहन केलं आणि ठरवलं की आता ती सर्व काही तिच्या मुलासाठी आणि कुटुंबासाठी करेल.
तिने आपल्या बहिणींना शिकवलं आणि एका बहिणीला शिक्षक बनवलं. तिने आपल्या भावाला शिकवलं आणि घरही बांधलं. जी लोकं तिला पाहायचे म्हणायचे, मुलगी असावी तर नंदितासारखी. 7-8 वर्ष निघून गेली. आता नंदिताने गाडी आणि ड्रायव्हरही ठेवला होता. तिचा बुटीक आता एक शोरूम बनला होता. याच दरम्यान तीच नंदिता, जी एका छोट्या शहरात तिचा व्यवसाय चालवत होती, इंदोरला येते. आता तिचा मुलगा 10 वर्षांचा होणार होता. एके दिवशी एक महिला तिच्याकडे शिवणकामासाठी आली. बोलण्याच्या दरम्यान त्या महिलेने सांगितलं की तीही त्या इंदोरचीच रहिवासी आहे. नंदिताने विचार केला की इंदोर, जो कधी तिच्या कडवट आणि गोड आठवणींचा भाग होता, आता तिच्या नवीन आयुष्याचे ठिकाण बनले आहे. ती आता करोडोंची मालकीण झाली होती. बोलण्याच्या दरम्यान त्या महिलेने म्हटलं, मी विवेकला ओळखते, त्याच्या शेजारीच माझं घर होतं. महिलेने सांगितलं की विवेकचे एक खूप मोठं किराणा दुकान होतं. परिसरातील सर्व लोक तिथूनच सामान घ्यायचे. मग तिने सांगितलं की विवेकच्या मित्रांनी त्याच्या बायकोच्या जाण्यानंतर 1.5-2 वर्षांनी त्याचं लग्न एका ओळखीच्या मुलीशी लावून दिलं. त्या मुलीने विवेकच्या प्रॉपर्टीवर कब्जा केला. एका मुलीचा जन्मही झाला, पण काही काळानंतर त्या मुलीने सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून पळ काढला. आत्ताच्या काळात विवेकची स्थिती अशी झाली आहे जी मला ऐकायला मिळाली आहे. त्याच्या सगळ्या मालमत्तेवर आता या लोकांनी कब्जा केला आहे. त्याला नशेचं इतकं व्यसन लावलं गेलं आहे की त्याची पत्नीही त्याला सोडून निघून गेली आहे. आता त्याच्याकडे फक्त त्याची मुलगी आहे. त्याची आईसुद्धा आता या जगात नाही. मला असं वाटतं की माझ्या माहेरवाल्यांनी बरोबर सांगितलं होतं. त्यांनी सांगितलं की त्याच्या सगळ्या मालमत्तेवर त्याच्या शेजाऱ्यांनी आणि मित्रांनी कब्जा केला आहे, ज्यांनी त्याला नशेचं व्यसन लावलं होतं. जेव्हा ही गोष्ट नंदिता ऐकते तेव्हा ती खूपच अस्वस्थ होते. नंदिता, जी आता विवेकला जवळजवळ विसरली होती, त्याला भेटण्याचा निर्णय घेते. ती महिला जी तिच्याकडे लग्नासंबंधित फंक्शनसाठी ब्लाऊज आणि सूट शिवायला आली होती, तिच्यासोबत बोलताना नंदिता तिच्याकडून मदत मागते. महिला म्हणते, हो, मी नक्की मदत करेन. नंदिता दुसऱ्या दिवशी सकाळी गावाला जाण्याचा प्लॅन करते. जेव्हा ती गावात पोहोचते तेव्हा गावातील लोक तिला पाहून आश्चर्यचकित होतात. सगळे विचार करतात की विवेकच्या घराजवळ गाडीतून कोणती महिला आली आहे. आता नंदिताचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदललेलं होतं. ती चांगले कपडे घालून आत्मविश्वासाने भरलेली तिथे पोहोचते. जसं ती विवेकच्या दारावर पोहोचते, विवेक बाहेर येतो. त्याची अवस्था फारच खराब होती. त्याला पाहून नंदिताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. जेव्हा ती विवेकशी बोलते तेव्हा विवेकला शुद्ध येते. त्याला खूप ताप आला होता. नंदिता विचारते, माझी ओळख होते का? मी नंदिता आहे. हे ऐकताच विवेकच्या पायाखालची जमीन सरकते. गावातील लोकही हे पाहून हैराण होतात की घटस्फोटानंतर 10 वर्षांनी नंदिता आपल्या पतीकडे का आली आहे.
त्यावेळी जेव्हा नंदिता गाडीतून गेली होती ती खूप गरीब होती. आता ती गाडीतून परत आली होती, त्यामुळे सगळ्यांसाठी हे धक्का देणारं होतं. विवेक, ज्याला खूपच लाजिरवाणं वाटत होतं, तो त्याच्या 4 वर्षांच्या मुलीला पाणी आणण्यासाठी सांगतो. यानंतर विवेक पूर्ण कहाणी सांगतो. तो म्हणतो, तुझ्या जाण्यानंतर काही दिवसात आईने मला खूप समजावलं, पण मी ऐकलं नाही. मी नशेचा आदी झालो होतो. माझ्या मित्रांनी माझं दुसरं लग्न करून दिलं. ती बाई खूप तेज होती. तिने एका मुलीला जन्म दिला आणि मग सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावर करून मला सोडून निघून गेली. आता 3-4 वर्षापासून तिचा काहीच पत्ता नाही. मी इतका बिघडलो की एक प्रॉपर्टी विकली. दुकानसुद्धा बंद झालं. आता माझ्या बाकीच्या प्रॉपर्टीवर मित्रांनी कागद बनवले आहेत. माझी अवस्था इतकी वाईट आहे की औषधासाठी आणि इलाजासाठी पैसेही नाहीत. काहीही उत्पन्नाचा सोर्स नाही. मी विचार करत होतो की माझं दुकान विकावं. नंदिता म्हणते, तू वेडा झाला आहेस का? करोडोंचं दुकान विकण्याची गोष्ट करतो आहेस? ही प्रॉपर्टी सगळ्यात जुनी आहे, तिला वाचवलं पाहिजे. जे काही लागेल मी मदत करेन. नंदिता त्याला गाडीत बसवते आणि इंदोरला घेऊन जाते. तिने आधीच एक घर खरेदी केलेलं होतं. विवेकला डॉक्टरकडे नेऊन उपचार करून घेते आणि औषधे मिळवते. त्याच्या मुलीलासुद्धा ती सोबत ठेवते. जेव्हा ते घरी पोहोचतात तेव्हा नंदिताचा मुलगा, ज्याचं नाव वेदांत होतं, त्यांना पाहतो. तो आता 10 वर्षांचा झाला होता. तो विचारतो, मम्मा हे कोण आहेत? नंदिता म्हणते, बेटा हे तुझे पप्पा आहेत. हे ऐकताच विवेकच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तो वेदांतला मिठी मारतो. वेदांत म्हणतो, तुम्ही एवढ्या वर्षांपासून मम्मापासून दूर का होतात? जेव्हा शाळेत PTM होत होती तेव्हा सगळे विद्यार्थी आपल्या पप्पांना घेऊन यायचे. मी प्रत्येक वेळी विचारायचो, माझे पप्पा कुठे आहेत? विवेककडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. त्याची छोटी मुलगी म्हणते, मी तुझी बहीण आहे. वेदांत हे ऐकून आनंदी होतो आणि म्हणतो, आता मला राखी बांधण्यासाठी एक बहीण मिळाली. दोन्ही भाऊ बहीण खूप आनंदी होतात. नंदिताच्या मनात कोणताही भेदभाव नव्हता. ती म्हणते, मी तुला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, तुझंही आणि आईचंही. ज्या कारणामुळे त्यांनी लग्न केलं होतं ते स्वप्न तुटून गेलं. त्यांना वाटलं की माझी सून घर सांभाळेल, पण तू सगळं बर्बाद केलंस. आता तरी तुला समजलं असेल की तुझे मित्र कसे होते. विवेक मान्य करतो की त्याचे मित्र चुकीचे होते आणि आजही चुकीचेच आहेत. तो म्हणतो, त्यांच्यामुळे मी बर्बाद झालो आहे. नंदिता म्हणते, आता तुला दुकान विकायची गरज नाही, मी तुझ्यासोबत आहे. नंदिता विवेकवर व्यवस्थित उपचार करून घेते. गावात वेगळ्या चर्चा सुरू होतात की 10 वर्षांनंतर घटस्फोट झालेली पत्नी आपल्या पतीला घेऊन गेली. नंदिता त्याला 3-4 महिने तिच्यासोबत ठेवते.
विवेकचं दुकान खूप चांगल्या ठिकाणी होतं, जिथे लोकसंख्या जास्त होती आणि फ्लॅट्स बांधले गेले होते. नंदिताने ठरवलं की दुकान पुन्हा सुरू केलं पाहिजे. या दरम्यान विवेकचं व्यक्तिमत्व पूर्णपणे बदललं होतं. नंदिता त्याच्याकडून वचन घेते की तो पुन्हा कधीही नशा करणार नाही. विवेकने सगळं सोडून दिलं. त्याने त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या मुलीलाही आपली मुलगी म्हणून स्वीकारलं. नंदिता दोन्ही मुलांचं एका खाजगी शाळेत प्रवेश करून घेते आणि घरी ट्युशनही सुरू करते. विवेककडे बोलण्यासाठी शब्द नव्हते. जो कोणी ही कहाणी ऐकत असे तो आश्चर्यचकित होत असे. सगळ्यांनीच नंदिताचं कौतुक केलं आणि म्हणाले की ती खरंच एका देवतेसारखी आहे. तिने आपल्या पतीला पुन्हा उभं केलं आणि त्याच्या आयुष्याला योग्य मार्गावर आणलं. नंदिता विवेकच्या सगळ्या मित्रांपासून त्याचा संपर्क तोडते. ती त्यांचे फोन नंबरसुद्धा बंद करून देते. यानंतर 4-5 महिन्यानंतर ती आपला मुलगा आणि मुलीसोबत सासरी जाते. नंदिताने 10-12 लाख रुपये खर्च करून दुकान पुन्हा सुरू करण्यास मदत केली. तिने ती प्रॉपर्टीसुद्धा परत मिळवली जी एका मित्राने विकली होती. आता जेव्हा लोक विवेकला भडकवायला येत तेव्हा तो त्यांना ओरडून हाकलवून देत असे. गाव आणि आसपासच्या लोकांमध्ये चर्चा होऊ लागली की नंदिताने 10 वर्षानंतर येऊन आपल्या पतीचं संपूर्ण आयुष्य बदलवून टाकलं. त्यानंतर दोघांनी गावात एक मोठा कार्यक्रम ठेवला. सगळ्यांच्या उपस्थितीत विधिवत त्यांचं पुन्हा लग्न पार पडलं. ही बातमी पूर्ण गाव आणि शहरभर पसरली. सगळीकडे एकच चर्चा होती की पत्नी असावी तर नंदितासारखी, जिने आपल्या उद्ध्वस्त पतीला आणि घराला पुन्हा उभं केलं. आता दोघं आनंदाने राहू लागले. नंदिता कधी इंदोरमध्ये राहत असे तर कधी गावात. त्यांच्याकडे गाडी होती. मुलगा आणि मुलगी त्यांच्यासोबत होते. नंदिताने तिच्या सावत्र मुलीलाही स्वतःच्या मुलीप्रमाणे मानलं. विवेक हे सगळं पाहून खूप भावूक होतो. तो म्हणतो, नंदिता, मला विश्वास बसत नाही की 10 वर्षांनंतर तू अशावेळी परत आलीस जेव्हा माझा वाईट काळ सुरू होता. नंदिता म्हणते, मी आले नसते, पण जेव्हा मला समजलं की तू पूर्णपणे बर्बाद झाला आहेस आणि तुझ्या प्रॉपर्टीवर लोकांची नजर आहे, तेव्हा मला वाटलं की या वाईट काळात तुला सावरलं पाहिजे. विवेक म्हणतो, जर तू आली नसतीस तर खरंच माझं दुकान आणि सगळी प्रॉपर्टी विकली गेली असती. आता ज्या शत्रूंची नजर विवेकच्या प्रॉपर्टीवर होती त्यांचीही अवस्था खराब झाली होती. त्यांना आता ना पार्टी मिळत होती ना कोणती मदत. त्यांनी जी स्वप्न पाहिली होती ते सगळं संपलं होतं. आता विवेक आणि नंदिता आपल्या मुलगा आणि मुलीसोबत आनंदाने राहू लागले. तर मित्रांनो, जर ही तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.